मित्रांनो, समोरच बघू शकता तुम्ही आपला घेसरकरांचा सैराट आज पुन्हा या खाऱ्याच्या वाडी मैदानामध्ये गुलालाचा मानकरी झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
छान अशी गाडी पळाली, मला वाटतं मैदानामध्येच गाडी जमली आपली. काय सांगाल आजच्या गुलालाविषयी आणि गाडी कशी जमली ती पण सांगा आम्हाला.
गाडी म्हणजे आमचे आपले लाडूवाल्यांचं नाव होता, त्यांच्यावर DSPवाल्यांनी नाव फिरवलं.
आणि नंतर लाडूचा पैरा कसा जुलून आला आज?
लाडूचा पैरा म्हणजे काल शिवमात्रीने फोन केलेला त्यांना, तर शिवमात्रीने फोन केला, त्यांच्यानंतर त्यांचा परत फोन आला का आपण उद्या पळवू गाडी. गाडी म्हणजे ते पळवणार नव्हतं, त्यांना गटाला पळवत होतं, तर तो अड्डा पुढे गेला 25 तारखेला, त्याच्यामुळे ते आज पळवली गाडी.
मला वाटतं कुठेतरी त्याचा वाढदिवस पण होता त्या दिवशी लाडूचा.
हा, 16 तारखेला वाढदिवस, 16 तारखेला सैराट आणि लाडूच गाडी पळणार होती तिथं पण त्याच्या वाढदिवसामुळे ते बोलले का आम्ही वाढदिवसाचे मुलं गाडी पळवणार नाही.
कुठं या गाडीला मला वाटतं आधी पण गुलाल भेटलेला आहे बार्डीच्या मैदानामध्ये आणि आज हा दुसरा गुलाल या जोडीचा, बरोबर आहे?
हो हो.
सैराटविषयी काय बोलाल? तुमची एक रील पण व्हायरल झाली, ओव्हरटेकिंग सैराट, काय बोलाल?
तो ओव्हरटेकिंगच आहे ना, गाडी मागं असली तरी ओव्हरटेक करतोच तो, ओव्हरटेक करूनच दाखवतो. गाडी ओव्हरटेक करूनच जिंकतो तो. प्रत्येक गाडी आहे ना ती प्रत्येक गाडी ओव्हरटेकच करतो. आज पण गाडी थोडी मागं होती.
म्हणजे सुट्टी त्याची मागत होतं प्रत्येक मैदानामध्ये आणि पुढे जाऊन तो ओव्हरटेक करतो.
हां, ओव्हरटेक करतो.
खूप चांगली मेहनत आणि चांगला वासरू घडवला तुम्ही. गुलालाचं मानकरी राहतात कुठेतरी या मुंबई बिंजोरला एक नंबरमध्ये जे खेळतात ना त्यांचं खूप मोठं नाव होतं आहे. छोट्या गाड्या होतात त्यांचं पण नाव आहे, पण एक नंबरला नाव होतं त्यांची चर्चा होते दररोज. काय बोलाल?
हो, चर्चा तर भरपूर होतं का तर मला पण माहीत नाही सैराटची एवढी चर्चा आहे. आता बैल काढला ना का नुसतं सैराट सैराट ते म्हणजे बोलतात तेव्हा मला समजतं का भरपूर चर्चा झाली आहे सैराटची मुंबईमध्ये.
याच्या मागे कुठेतरी तुमचं एक काहीतरी ते श्रम बोलतात ना, काहीतरी तुम्ही केलेलं गुण आणि त्याला घडवला, त्याला एक मोठ्या आजारातून बाहेर काढला. आज प्रत्येक मैदानी आम्हाला दिसतो सैराट आणि सैराटची चर्चा आणि सैराट जातो त्या मैदानात गुलालात. आज समोर पण तुम्हाला खूप चांगली गाडी होती. मला वाटतं तुमची आणि त्यांची गाडी आधी पण झालेली होती खिरकालीच्या मैदानाला. आज तुम्हाला गुलाल भेटला, त्या दिवशी त्यांना भेटलेला, त्यांच्याविषयी काय बोलाल?
त्यांच्याविषयी काय ते त्या अविनाश शेठ ते चांगले झाले, शिवम म्हात्रे त्यांचा कॉन्टॅक्ट पण झाला ते वर्धनसाठी, पण ते त्यांचा पैरा झाली तर त्याच्यामुळे गाडी कॅन्सल झाली. आणि त्याच्या अगोदर आमची उसटण्याला झाली, उसटण्याला आम्ही जिंकलेलो, खिडकाळीला ते जिंकलेलो, परत आम्ही जिंकलो, असं काहीच नाही. आता ते पण चांगले आहेत अविनाश शेठ पवार.
बरोबर आहे. कुठेतरी आपल्या मुंबई बैलगाडा संघटनेचे खजिनदार पण म्हणून त्यांची एक ओळख पण आहे. आणि बघा ना, आज मैदानामध्ये त्यांचं नाव होतं दोन गोंड्यावर आणि कुठेतरी आपले भडवलवाल्यांचं लाडूवालेही नाव फिरवलं का लाडूचं नाव होता तेही नाव फिरवलं,
नाही, हां, अविनाश शेठनी पवार
आणि त्यांचं पण सकाळी नाव होता दोन गोंड्यानं अविनाश शेठ पवार यांचा,
त्यांच्या घरच्या गाडीचं होतं ना
घरच्या गाडीचं नाव होतं. सैराटविषयी काय बोलाल अजून? काय दोन शब्द काय बोलाल? कारण नेहमी मुलाखती घेतच असतो आम्ही आणि मुलाखती चालूच राहणार याच्या.
सैराट. म्हणजे सैराटला जे आपण बोलतो ना ते सर्व समजतं. मी बोललो ना सैराटला का आज मला गुलाल पाहिजे तर 100% गुलाल देणार तो. का तर त्याला माहीत आहे का सर्व पोरांची मेहनत, एवढी मेहनत करतात सर्व पोरा, त्याला पण समजतं का सर्व आपल्यासाठी एवढा करतात म्हणून ते तो पण मालकासाठी करतो आणि सर्व ग्रुपसाठी करतो.
बघतो मी आता इथं मैदानाला यायच्यापूर्वी मी जो आपला आजचा हा मैदान हा लाईव्ह चालू होता बघत होतो मी. लाईव्ह सेक्शनमध्ये कुठेतरी बघा जे कमेंट सेक्शन असतं त्याच्यामध्ये सैराटचं नावसुद्धा लिहिलं जातं. काही दिवसापूर्वी मथुर, सर्जा, बकासूर या अशा मोठ्या मोठ्या बैलांचा त्याच्यामध्ये तुमच्या सैराटचं सुद्धा नाव यायला लागलं.
ते का आता मला काकाच्या पोरांनी फोन केला, केतन पाटील म्हणून माझा काकाचा पोरगा आहे का, तो बोलतो तू लाईव्ह चेक कर बोलतो का सैराटची गाडी जमली का. तर मी बोललो सैराटची गाडी जमली नाही. तर मी लाईव्ह चेक केला तेव्हा सैराट सैराट करत होतो, म्हणजे भरपूर लोक सैराटचं नाव यूट्यूबला पण हे करत होतं.
बरोबर आहे. आता काय बोलाल, आता पुन्हा शर्यत होईल का आज का झाला एकच? म्हणजे
नाही नाही, एक अड्ड्यात एकदाच पडणार सैराट.
एक अड्ड्यात एकदाच पळणार. आणि मला वाटतं इथं आपला जो 3 फेऱ्याचा मैदान आहे, तुम्ही एक निर्णय घेतला तिथं न पलवण्याचा, काय सांगा तिथल्या विषयी?
तीन फेऱ्याला म्हणजे आम्ही पळवणारच नाही का तर तीन फेऱ्याला आमचा सर्व ग्रुपचा निर्णय झालेला आहे. विशाल बिराडे झाले, शिवा म्हात्रे, आमचा घेसरचा ग्रुप आहे, टायगरची पोर आहे, सर्वांचा मिळून हे झालेलं आहे का तीन फेऱ्याला बैल पळवणार नाही.
बरोबर आहे. कुठेतरी तुम्ही एक मोठ्या आजारातून त्याला बाहेर काढलाय आणि तो तुम्हाला टिकवायचा आहे बैल.
बैलावर भरपूर मेहनत केली, त्याला पण समजतं का किती मेहनत आहे मालकाची आणि किती काय त्याला माहीत, सर्व समजतं त्याला का किती मेहनत करतो. आणि त्याच्या मागे भरपूर म्हणजे भरपूर सर्व ग्रुपने आमच्या मेहनत केलेली आहे. शिवादादा झाला, आमची घेसरची झाले, टायगरची पोरं, सर्वांनी भरपूर मेहनत केलेली आहे.
नावाने गाडी पलते संस्कृती आणि शेठ भोईर घेसर या नावाला काय सांगाल, यश खूप चांगला मिळतोय आता.
ते नावाला म्हणजे ते नावाला मला भरपूर यश आहे, सर्व गोष्टीत यश आहे. संस्कृती अनिल शेठ पाटील म्हणजे क्रिकेटमध्ये असो किंवा मॅचमध्ये असो हे किंवा याच्यामध्ये शर्यतीमध्ये असो, सर्वमध्ये भरपूर यश आहे. आणि शर्यतीमध्ये तर जास्त यश आहे आणि क्रिकेटमध्ये पण तिच्या नावाने टाकली ना का ती एंट्री कधी हारत नाही, तिला भरपूर यश आहे तिच्या नावाला.
बरोबर आहे. बार्डीच्या मैदानामध्ये तुमची गाडी झाली होती आपले विमान आणि विकास शेठ खानावकर यांचा पक्ष, आणि तुम्ही ओल्याच्या मैदानामध्ये पैऱ्यात सुद्धा पळालं, यालाच म्हणताय मुंबईचा खेळ. काय बोलाल याच्याविषयी?
काय नाही भाऊ, आमचं कसं असतं माहिती आहे का, अड्ड्यातला आज झाले ना ते अड्ड्यातला अड्ड्यात आम्ही सोडून देतो आणि दुसऱ्या दिवशी आम्ही पैऱ्यात पण पळतो, असं काहीच नाही. ह्यो खेळ आहे, हे बैलांचं काम बैल करतात, तिथे काय मालक पळणार नाही, बैलांचं काम बैल करणार आहेत.
आणि आता मगाशी सांगितलं तुम्ही कुठेतरी अविनाश शेठ पवार यांना पण तुम्ही फोन केला होता, म्हणजे येणाऱ्या कालामध्ये पैऱ्यामध्ये पण दिसणार तुम्ही.
हो, दिसू शकते, पैऱ्यामध्ये पण दिसू शकते, का अविनाश शेठचा आणि शिवा शेठचा कॉन्टॅक्ट चालू असतं त्यांचा.
बरोबर आहे. चालेल, चांगला असा गुलाल घेतला आणि असाच गुलालात राहावा नेहमी, तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.